नमस्कार मित्रांनो, मी jayesh masaye तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो माझ्या चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, मी आलो आहे ratnagiriमध्ये माझ्या घरी. तर मित्रांनो, मला आता झालं आहे येऊन 2 तास आणि मी सकाळी आज 5:30ला इकडे आलो. पण मुंबईच्या थंडी आणि गावच्या थंडीमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. खरं तर खूपच थंडी आहे इकडे. गेल्या व्हिडिओमध्ये मी खरं तर मुंबईची थंडी दाखवली होती की कसं काय, पण गावची थंडी नाही एक्सप्लेन करू शकत. खूपच थंडी आहे इकडे. 5:30ला सकाळी मी आलो, पण असं वाटतंय की अक्षरशः धुकं पडलं, जरा पण काही समोरचं दिसत नव्हतं, पण ऑसम एक्सपिरियन्स होता. तर आता चाय नाश्ता करूया, फ्रेश होऊया आणि नंतर रेडी होऊन कुठेतरी जाऊया. चला मग ठीक आहे, भेटूया. तर मित्रांनो, मी झालो आहे रेडी आणि आता निघालो आहे थोडा फेरफटका मारायला. खरं तर घरामध्ये रिनोव्हेशनचं काम चालू आहे, आमच्या गावच्या घराचं रिनोव्हेशनचं काम चालू आहे. तर मग मी बोललो इथे थांबून पण काय मतलब नाही, कारण की मी उलटा हेल्प नाही करणार, त्यांची कामात कामं वाढवून टाकेन. त्यामुळे विचार केला की थोडा गावचा फेरफटका मारून घ्यावा. खरं तर 2 वर्षानंतर मी आलो आहे आणि 2 वर्षानंतर पण म्हणजे जे गाव आहे ते तसंच तसंच आहे, फक्त एक गोष्ट बदलली आहे, ते म्हणजे हायवे. जो आमच्या गावावरून हायवेला जो जोड रस्ता आहे तो तर सेमच आहे, उलटा तो थोडा खराब झाला आहे. बट जो हायवेचा भाग आहे तो आत्ता एवढा एक्स्ट्रा ऑर्डिनरी केला आहे. म्हणजे पहिला तो म्हणजे मला वाटतं की जाण्या येण्यासाठी फक्त एक एक व्हेकल जाईल एवढंच फक्त तिथे जागा होती, पण आत्ता ती चौपदरी केली आहे. तर ते मस्त मला वाटतं की इम्प्रूव्हमेंट आहे, डेव्हलपमेंट खूप चांगली केली आहे गव्हर्मेंटने. बाकी तर आपण बघू, आता चालतो आहे मी. खरं तर इथून आपल्याला तरी मला 20 मिनटं लागणार चालत जायला, कारण की ते खूपच लांब आहे. ठीक आहे, तर बघूया की आपल्याला तिथे पोचायला किती वेळ लागतो. तर मित्रांनो, गावाचं आणि मुंबईमधलं मला डिफरन्स एवढंच वाटतं की गाव तर एक्स्ट्रा ऑर्डिनरी आहेच, म्हणजे काय एवढं त्याच्यामध्ये दुसरा विचार करण्यासारखा भागच नाही. पण सिटीमध्ये कसं तुम्हाला कुठे पण जायचं असेल तुम्हाला इझिली ऑटो किंवा टॅक्सी अवेलेबल होतात. आता ओला आणि उबरसारख्या पण फॅसिलिटीज अवेलेबल आहेत. बट जर बघायला गेलात तर गावाला तसं नाही. गावाला तुम्हाला I think 2-2, 3-3 kilometre पण चालत जावं लागेल तरी गाडी काही येणार नाही. तर हे आहे, बाकी तर फॅन्टॅस्टिक आहे. तर मी आता जातो आहे, मंदिरात जाऊन येतो. तर सस्पेन्स निघाला. मी खरं तर आमच्या गावच्या मंदिरात चाललो आहे. म्हणजे ती जागा आहे ती खरं तर एवढी पीसफुल आहे, ऑसम जागा आहे. म्हणजे मी येतो तेव्हा नेहमी एकदा तरी गावाला आल्यानंतर मंदिराचं दर्शन करून घेतो. तर मी पण तिकडेच चाललो आहे. नक्की तुम्हाला पण माझ्या व्हिडिओद्वारे ते दाखवेन मी. तर भेटूया आपण पुढे, चला. तर मंडळी, आता मला वाटतं मी 15-20 मिनटं झाली चालतो आहे आणि जस्ट आता मी तिकडे पोचणारच आहे. पण या अगोदर तुम्हाला मी काहीतरी दाखवतो. खरं तर जर बघू शकता तुम्ही, हे आमचं आहे ग्रामपंचायत ऑफिस, जे रस्त्याच्या जवळच आहे, म्हणजे तिथून मंदिरापासून. तर मला वाटतं आता मी खरं तर खूप थकलो आहे. तर मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे ऊन जरा पण नाही, पण तरी तो एक जी वेगळीच गरमी होते. सकाळी उठल्यानंतर जी थंडी होती त्याबद्दल तर काही सांगता नाही येत, पण आत्ता मला वाटतं मी 20 मिनटापासून कदाचित चालतो आहे त्यामुळे पण होईल. आणि जर तुम्हाला ऐकायला येत असेल तर मला ॲक्च्युली थोडा दम पण लागतो आहे, कारण की खूप चालावं लागते. म्हणून मुंबई मला असं वाटतं की कधी कधी ट्रॅव्हलिंगसाठी खूप बेटर आहे. म्हणजे ह्या गोष्टींमध्ये मुंबईसाठी तर किंवा कुठल्या पण सिटीमध्ये तुम्हाला इझिली व्हेकल अवेलेबल होतात. तुम्हाला इथून 5 मिनटाच्या अंतरावरती जायचं असेल तरी, पण गावच्या साईडला हे खूप डिफिकल्ट आहे. बरोबर आहे तसं, कारण की लोकं पण एवढी ट्रॅव्हल करत नाहीत आणि ज्यांना जायचं असतं त्यांना खूप सारे शॉर्टकट माहिती असतात ॲक्च्युली. तर ती लोकं कसं ना कसं गावची माणसं डोंगरावरून, डोंगराच्या मधून कुठून पण ती लोकं चढून जातात. पण आपल्या मुंबईकरांना ते मला वाटतं इझी नाही.
तर I think मी आता लवकरच पोचणार आहे. तर मित्रांनो आता मी पोचलो आहे तिकडे. तुम्ही बघू शकता डायरेक्शन विठ्ठलादेवी सेवा मंडळ साबळेवाडी श्री स्वयंभू मंदिर. तर मंदिराकडे जाण्याचा हा मार्ग आहे. आणि Mandrul म्हणजे बघू शकता तुम्ही इथे हे माझं गाव आहे. तर मी आता इथून आलो होतो आणि मी आता इकडे चाललो आहे. आणि ह्या साईडला जायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट हायवेला जाल. ओके, तर मी आता त्या साईडला चाल करतो. तर मित्रांनो finally after 20 minutes of walk मी आता पोचलो आहे आमच्या गावच्या मंदिराजवळ. आज काहीतरी फंक्शन आहे वाटतं, त्यामुळे तिकडे जेवणाचे कार्यक्रम चालू आहेत. बट तुम्ही बघू शकता हे वाला आमचं गावदेवी स्वयंभू मंदिर विठ्ठलादेवी प्रवेशद्वार. जर तुम्ही बघू शकता तर बघा इथे लिहिलेलं आहे. तर मित्रांनो मला आता इथे येऊन झाला आहे 1 तास आणि तुम्ही बघत असाल किती शांतता आहे. खरं तर मला माहीत नव्हतं की इकडे काही फंक्शन आहे का. तर फंक्शन असल्यामुळे इथे आता ह्या लोकांचं जेवणाचा पण कार्यक्रम आहे. म्हणजे पहिली अगोदर देवांची पूजा करणार आणि त्याच्यानंतर ही लोकं सर्व जेवढे पण गावातले वारकरी आहेत त्या लोकांना जेवायला म्हणजे जेवणाची पण सोय त्या लोकांनी केली आहे. तर त्या लोकांनी मला पण सांगितले की जेवूनच जा. तर मी आता जेवायसाठी पण थांबणार आहे, कारण की हे किती काय माहिती ह्याला कोइन्सिडन्स म्हणू की काय, कारण की मी खरं तर आलो होतो इथे व्हिडिओ बनवायसाठी आणि व्हिडिओ बनवून मला म्हणजे त्या निमित्ताने मला इथे ॲक्च्युली एक महाप्रसादच भेटतो आहे की मला इथे जेवण करायची संधी पण भेटते आणि देवाचा आपला आशीर्वाद पण भेटतो आहे. तर मित्रांनो भेटूया आपण पुढे.
तर मित्रांनो, आता मस्त असं जेवण झालेलं आहे आणि मी आता घरी निघालो आहे. तर मित्रांनो, खरं तर मला आज लवकरच निघायचं आहे, कारण की आज मला संध्याकाळी मुंबईला पण जायचं आहे. तर मला इथे एक काकांनी एक शॉर्टकट सांगितलं आहे. त्या शॉर्टकटने जर मी गेलो तर मला डायरेक्टली तिकडे मी तुम्हाला दाखवलेल्या व्हिडिओप्रमाणे ग्रामपंचायत ऑफिसच्या बाहेर तिथून एक शॉर्टकट आहे, तिथे मी बाहेर पडू शकतो. तर तुम्ही बघू शकता की जर मी ह्या शॉर्टकटने गेलो तर मला किती जो पण डिस्टन्स आहे तो कमी कवर करावा लागेल, कारण की रोडने येण्यापेक्षा मला जर माहीत असतं तर मी ह्या अगोदर येतानाच ह्या शॉर्टकटने आलो असतो. बट ठीक आहे, जेव्हा मला काय कळतं आहे तेव्हा आपण इथून जाऊया. चला मग. तर मित्रांनो, आत्ता जस्ट मी माझ्या घराच्या इकडे पोचतोय. कंटाळा आलाय, खूप खूप थकलो आहे, एवढं ताण लागले की काय सांगू नाही शकत. आणि ही जी चढण आहे ती खूप त्रासदायक आहे. असं वाटतं की खूप लांबून मी चालत आलो आहे. तर मित्रांनो, हा आहे तो हायवे, याबद्दल मी सांगत होतो. या हायवेचं आता चौपदरीकरण कंप्लीट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि हा हायवे आता डायरेक्टली तुम्हाला गोव्याला जाऊन सोडू शकतो. तर मित्रांनो, मी आता उभा आहे इथे, कारण की माझी बस आता येणार आहे मला पिकअप करायसाठी. माझ्या बसचा टायमिंग 5:30चा होता, पण अजून ती आली नाही. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सेफ राहा, काळजी घ्या आणि don't forget to like, share and subscribe. Thank you so much.